नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्तापर्यंत आपले हे जे क्लास आहे आरीवर्कचे, तर हे 43 क्लास झालेले आहेत. आणि बघा, आता 43 क्लासमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन यामध्ये शिकवलेले आहेत. आणि आज आपण हे जरदोशीचं लोड स्टिच कसं बनवायचं ना, आपलं हे लोड स्टिच राहिलेलं आहे जरदोशीचं, त्याच्यामुळे आज हे घेणार आहे. तर जरदोशीचं मी आज तुम्हाला लोड स्टिच कशा प्रकारे बनवायचे आहे ना ते शिकवणार आहे. आणि बघा, आपलं मिरर वर्क राहिलेलं आहे, ठीक आहे. एका ताईने कमेंट केली होती की मिरर वर्क राहिलेलं आहे, तर मी ते पण शिकवणार आहे तुम्हाला मिरर वर्क. आणि आपली नथ राहिलेली आहे, तर मी तुम्हाला हे शिकवणार आहे. तर पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण ते पण बघणारच आहोत, परंतु आज आपण जरदोशीचं लोड स्टिच कसं बनवायचं आहे ना हे बघणार आहोत. आता हे लोड स्टिच जे आहे ना ते बघा, ब्लाऊजला आपण जे 3D 5D blouse बनवतो ना, तर त्यामध्ये हे लोड स्टिच खूप महत्त्वाचं आणि खूप मोठं काम असतं या लोड स्टिचचं. खूप सुंदर अशी ही लोड स्टिच दिसते. ही जरदोशीची लोड स्टिच म्हणावा किंवा आपलं जे कट्स पाईप आहे त्याची लोड स्टिच आणि आपले जे शुगर बीट्स आहे ना त्याची लोड स्टिच, अशा प्रकारे याच्या लोड स्टिच आपण 3D 5D ब्लाऊजमध्ये बनवत असतो. त्याचबरोबर जरदोशीचे पानं, कट्स पाईपचे पानं आणि आपले जे शुगर बीट्स आहे ना त्याचे पानं, अशा प्रकारे वेगवेगळे जे 3D 5D पानं असताना ते बनवतो. तर अशा प्रकारे हे आपलं जरदोशीचं ॲडव्हान्समध्ये हे बनवलेलं असतं. तर आज मी तुम्हाला हे जरदोशीचं लोड स्टिच आणि त्या साईडने याचं डिझाईन दाखवणार आहे मोत्यांचं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर या अगोदर बघा, आपल्या जे कोणी नवीन आहेत ना आपल्या चॅनलवरती आत्ता नव्याने बघत आहे, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यासमोरील बेल आयकॉनला ऑल करायचं आहे. म्हणजे मी जेव्हा हे व्हिडिओ अपलोड करते तेव्हा ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतात. आणि त्याचबरोबर बघा, आता याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती बेसिक क्लासही झालेले आहे. जे कोणी नवीन आहे ना त्यांना क्लास करायचे आहेत तर आपले बेसिक क्लासही नक्की बघा. म्हणजे बघा, जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून पहिल्या क्लासपासून बघावे लागेल, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. त्यामध्ये मी सगळी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, चेन स्टिच कशी घालायची, कसं काय करायचं, सगळी माहिती मी त्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे बेसिक क्लास बघा, त्यानंतर हे जे ॲडव्हान्स क्लास चालू आहे हे क्लास बघा. आणि ज्या इतर मैत्रिणी आहेत ज्यांनाही आरीवर्क करण्याची खूप इच्छा आहे परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, तर अशा ज्या आपल्या मैत्रिणी आहे ना त्यांच्यासोबतही हे व्हिडिओ शेअर करा. मैत्रिणी असो किंवा कोणी रिलेटिव्ह असो कोणा, तर त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजचा आपला जो क्लास आहे ना याला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे हे बघा, पेन्सिल घेतलेली आहे आणि पेन्सिलने अगोदर काय करायचं आहे ना, सरळ लाईन अशा प्रकारे खेचून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला या 3 लाईनी खेचायच्या आहे. ठीक आहे, आता इथे स्केलचा पण वापर करू शकतो. आणि आता बघा मधली जी लाईन आहे ना, इथनं आपल्याला काय करायचं बघा, मधली लाईन मधल्या लाईनीतनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा पद्धतीने. आणि हे बघा आता ही जरदोशी, आता इथे जरदोशी वापरू शकता तुम्ही किंवा जी डोरी पायपिंग असते ना ती पण वापरू शकता. तर मी इथे जरदोशी वापरलेली आहे. तर हे बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे ना, सुई खाली घालायची आहे अशा प्रकारे. आता ही मी काय सांगत आहे हात शिलाईच्या सुईने, कारण ज्यांना अरिवर्कच्या सुईने जमत नाही ना तर त्यांच्यासाठी मी हात शिलाईच्या सुईने सांगत आहे, कारण बऱ्याच ताईंना अरिवर्कच्या सुईने जमत नाही आहे. अशा पद्धतीने बघू शकता. आणि परत आपल्याला जिथनं आपण सुई खाली घातली ना तिथनंच वरती काढायचं, म्हणजे सरळ लाईनीमध्ये ती जरदोशी लागली जाते. पण आता काय झालंय ना, ज्या धाग्यातनं सुई आपण खाली घातली त्याच धाग्यातनं वरती आली, त्याच्यामुळे ते पूर्ण निघून आले. परत खाली घातली मी आणि एक दोन धागे सोडून आपल्याला सुई वरती काढायची आहे, म्हणजे ते हे बघा एक दोन धागे आपल्याला सोडून सुई वरती काढायची आहे, म्हणजे तो जो धागा आहे ना तो वरती येत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे आता हे कळालं तुम्हाला, सगळ्यांना नक्की कळालं असेल. आता आपल्याला रिटर्न मागे जायचं आहे. आता मी काय ही जी सुई आहे ना, धागा जो आहे ना तो कट केलेला नाही आहे, तसंच मी इकडे काढून घेतला आहे. आणि हे बघा हे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत.
हे आपल्याला अशा प्रकारे हे लावून घ्यायचे आहेत. आता इकडनं काढायचा, इकडनं घालायचा, इकडनं काढायचा, इकडनं घालायचा, कंटिन्यू आपल्याला हेच करायचं आहे. आणि ज्या दोन लाईनी आपण कडेने घेतलेल्या आहेत ना, तर त्या लाईनीच्या आतमध्येच मी हे घेतलेलं आहे. आणि जरदोशीचे तुकडे जे आहे ना ते एकसारखे करायचे आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहे तुकडे कशा प्रकारे करायचं आहे ते. याच्या अगोदरचा जो क्लास होता ना तो पण जरदोशीचाच होता आणि त्यामध्ये मी तुम्हाला पान बनवायला शिकवलेलं आहे जरदोशीचं. तर ज्यांना कोणाला ते पान शिकायचं असेल तर याच्या अगोदरचा क्लास नक्की बघा. आता बघा जरदोशी आहे त्याच्यामुळे थोडं मागे पुढे होतं. एखादा तुकडा आपल्याकडनं जास्त कट होतो, एखादा थोडासा कमी किंवा एखादा जास्त असं कट होतो. किंवा जरदोशी आपण जरी सारखे जरी तुकडे केले ना कट, तरी जरदोशी थोडी ताणल्या जाते, त्याच्यामुळे तुकडे लहान मोठे होतात. आणि आपलं जे आपण आता हे लोट स्टिच बनवतोय किंवा बघा पान बनवायला शिकवलं आहे मी, तर थोडंसं असं मागे पुढे मागे पुढे होतं, काहीही प्रॉब्लेम नाही. कारण बघा हातशिलाईने मी पण जास्त करत नाही, मी अरीवर्कच्या सुईनेच करते आणि त्याच्यामुळे ते व्यवस्थित येतं अरीवर्कच्या सुईने. परंतु हातशिलाईच्या सुईने काय झाले ना, बऱ्याच ताईंना हे अरीवर्कच्या सुईने जमत नाही आहे, त्याच्यामुळे हातशिलाईच्या सुईने मी दाखवते. तर तो पान पण मी हातशिलाईच्या सुईनेच दाखवलेला आहे. हातशिलाईच्या सुईने असे थोडेसे प्रॉब्लेम येतातच आणि आपण वर्क पण हातशिलाईच्या सुईने करू शकतो. बऱ्याच ताईंनी विचारलेलं आहे आम्हाला, आता अरीवर्कची सुई बऱ्याच ताईंना मिळालेली पण नाही आहे. तर बऱ्याच ताई म्हटल्यात मला की आम्हाला अरीवर्कची सुई मिळाली नाही, किंवा काही ताईंनी विचारलं की हातशिलाईच्या सुईने जमेल का, तर त्याच्यामुळे मी हे हातशिलाईच्या सुईने शिकवत आहे. तर मी ना हे जे मोती वगैरे आहे ना ते पण लावायला शिकवणार आहे हातशिलाईच्या सुईने. तर ते व्हिडिओ आपण नंतर शेअर करणार आहोत. अगोदर आपलं हे ॲडव्हान्स आहे ना हे कंप्लीट करून घेऊयात आणि त्यानंतर आपण हातशिलाईच्या सुईने कसं वर्क करायचं ना ते पण लवकरच शेअर करणार आहोत. तर ज्यांना कोणाला हातशिलाईच्या सुईने वर्क बघायला आवडेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे किती जणींना हातशिलाईच्या सुईने वर्क करायला आवडेल तर मला लक्षात येईल, म्हणजे व्हिडिओ त्या पद्धतीने बनवायला.
नसेल जास्त कुणी शिकायला तर मग नाही बनवले तरी चालेल, जास्त असतील ताई तर मग आपण ते नक्की बनवूयात हात शिलाईच्या सुईने. आणि मी तयार ब्लाऊजवरती पण लवकरच डिझाईन दाखवणार आहे, कारण त्याच्यावरती खूप साऱ्या कमेंट होत्या की आम्हाला तयार ब्लाऊजवरती कसं वर्क करायचं आहे ना ते शिकवा, तर मी ते लवकरच शिकवणार आहे तुम्हाला. तर बघा आता अशाच प्रकारे आपल्याला हे पूर्ण लोड स्टिच जे आहे ना ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. बघू शकता खूप सुंदर असं हे लोड स्टिच होतं. आता हे बघा अशा प्रकारे. आता जेव्हा आपण अरीवर्कच्या सुईने करतो ना तेव्हा खूप फास्टमध्ये होतं. आता हात शिलाईच्या सुईने जास्त प्रॅक्टिस वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो, परंतु अरीवर्कची जी सुई आहे ना तिने खूप पटपट होतं, कारण तिला कसं असतं इकडनं स्टिच करायचं इकडनं स्टिच करायचं, पटपट पटपट ते लागले जातात, परंतु हात शिलाईच्या सुईने थोडासा वेळ लागतो. आता कसं आहे, कुणाला त्या सुईने जमतं कुणाला ह्या सुईने जमतं, त्याच्यामुळे मी दोन्ही पण दाखवत आहे. तर बघा आता हे कंप्लीट करून घेते मी. इथपर्यंत तुम्हाला दाखवलं आहे कशा प्रकारे करायचं आहे. आता राहिलेलं मी कंप्लीट करून घेते आणि नंतर तुम्हाला परत दाखवते, ठीक आहे. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकता, म्हणजे मी तुम्हाला ते परत समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि मी तुम्हाला म्हटली होती मागच्या क्लासमध्ये की कुणाला बघा हे जे आपण हे ड्रॉ केलेलं आहे ग्लास पेन्सिलने तर ते कसं रिमूव्ह करायचं, तर त्यावरती व्हिडिओ बनवूयात. तर खूप ताईंनी त्यावरती कमेंट केलेलं आहे की हो दाखवा म्हणून, तर त्याचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे आपल्या चॅनलवरती. हे जे आपण ग्लास पेन्सिलने ड्रॉ केलेलं आहे, जे काही डिझाईन ड्रॉ केलेलं आहे तर ते रिमूव्ह कसं करायचं ना त्यावरती. तर चला मग आता मी हे पूर्ण कंप्लीट करून घेते. आणि आपण आता हे लोड स्टिच झाल्यानंतर साईडने कसं डिझाईन करायचं ना ते पण आपण बघूयात, परंतु अगोदर मी ही लोड स्टिच बनवून घेते, ठीक आहे. तर हे बघा आता काय करायचं आहे आपल्याला, इकडे छोटे छोटे तुकडे लावत जायचे आहे, कारण इकडे आता बघा निमुळता भाग आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे हे छोटे छोटे तुकडे लावून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ही कंप्लीट झालेली आहे, परंतु इकडे छोटे तुकडे लावायचे राहिलेले आहेत, तर हे लावून घेऊयात आपण. हे बघा आता थोडंसं कमी जागा घ्यायचं आणि त्यामध्ये हे असे प्रकारे हे तुकडे लावून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने. अजून बसत असेल तर अजून छोटे तुकडे इथे लावून घ्यायचे आहेत, परंतु आता इथे बघा एक बसेल तर मी तेवढा बसून घेते. हे बघा अगदी छोटासा घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि हा असं बसवून घ्यायचा इथे. म्हणजे जसा की बघा आपला चौकोन असतो, बघा आयाचा आकार असतो ना, तसं बनवून घ्यायचं आहे. आणि खालच्या बाजूने सुई खाली घालून व्यवस्थित गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आता आपण अरीवर्कची सुई असतो तेव्हा आपण वरतीच गाठ देतो, परंतु हात शिलाईची सुई असते ना तेव्हा आपल्याला खाली गाठ द्यायची असते. गाठ देऊन घेतलेले आहे. आता आपल्याला मोती घ्यायचे आहेत आणि मोत्यांचं वर्क करायचं आहे. तर ते कसं, आता मोत्यांचं वर्क करू शकतो आपण, शुगर बीड्सचं करू शकतो, कट्स पाईपचं करू शकतो, कशाचंही वर्क करू शकतो. आणि बघा आता बऱ्याच ताईंचा प्रश्न असा पडलेला आहे की धागा कुठला घ्यायचा. ठीक आहे, तर मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे धागा आपल्याला कुठला म्हणजे ब्रँडचा वगैरे नाही घ्यायचा, आपल्याला फक्त पॉलिस्टर थ्रेड म्हणून धागा घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा कुठल्याही ब्रँडचा असू शकतो, असं नाही की एकाच ब्रँडचा घ्यायचा आहे, कुठल्याही ब्रँडचा असू शकतो, फक्त आपल्याला पॉलिस्टर थ्रेड म्हणून घ्यायचा आहे. तर बघा आता इथनं मी अशा प्रकारे ही सुई वरती काढून घेतली. हे बघा धागा वरती काढून घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मोती घालून घ्यायचे आहे. आणि आता बघा मोती जवळजवळ सगळ्यांनाच हे हात आपली जी अरीवर्कची सुई आहे ना इने घालता येतात, त्याच्यामुळे इथे काही प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा अशा प्रकारे. जेव्हा असं वर्क करतो ना आपण ब्लाऊजवरती तेव्हा खूप सुंदर असं वर्क दिसतं. आता मी तुम्हाला फक्त एवढी एकच लाईन, छोटीशीच लाईन आहे परंतु करून दाखवते. तर बघा तुम्हाला शेवटीला याचं लुक जे आहे ना ते खूप म्हणजे खूपच सुंदर असं हे लुक दिसतं. आणि जेव्हा आपण ब्लाऊजवरती करतो ना तर तेव्हा तर हे खूपच सुंदर दिसतं. आता तरी ही छोटीशी एक लाईन आहे फक्त, परंतु जेव्हा आपण ब्लाऊजवरती डिझाईन करतो ना तेव्हा खूप सुंदर हे वर्क दिसतं. तर मी थंबनेलला पण हे लोड स्टिच जर टाकले ना तर थंबनेलला पण मी लोड स्टिचचे फोटो टाकत असते, तर तिथून पण तुम्हाला लक्षात येतं की लोड स्टिच कशी दिसते ब्लाऊजला. आता बऱ्याचदा मी लोड स्टिचचे थंबनेल टाकलेले आहेत. आणि आपण जी डोली बनवतो ना बघा, डोली बनवतो ना, डोलीसाठी हे खूप वापरतात. या आपली जे जरदोशी आहे, जरदोशीचं वर्क आणि कट पाईपचं वर्क, त्याचंच वर्क असतं डोलीमध्ये. डोली जे नवरीच्या ब्लाऊजवरती बनवतात ना ती डोली.
तर बघा अशा प्रकारे थोडंसं धागा निसटला इथून. तर हे बघा इथंच येतो धागा. बरं झालं जास्त नाही निसटलं, जास्त निसटलं असलं तर आपल्याला परत हे वर्क करत बसावं लागलं असतं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ही सरळ लाईन घेतलेली आहे. आणि आता बघा ब्लाऊजवरती जेव्हा असतं ना तेव्हा इकडनं आणि इकडनं आपण मोती लावत नाही, कारण बघा आता हे जे वरचं आहे ना हे वरचे जे शोल्डर असतं ना शोल्डरमध्ये जातं. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे पण लावायची गरज पडत नाही मोती आणि इकडनं पण नाही, कारण बघा असं आपला जो काय गळ्याचा आकार असेल तर हे शोल्डरमध्ये जातं, परंतु इथे फिनिशिंगमध्ये दिसावं यासाठी मी इकडनं पण हे मोती लावून घेत आहे. तर बघा आता एक छोटीशी अगदी छोटीशी चेन स्टिच घालून घ्यायची आहे, किंवा मग या मोत्यामध्ये अशा प्रकारे जरी आपला हा धागा जो आहे ना तो अडकून घेतला तरीही चालेल. ठीक आहे, आणि परत इथनं आपल्याला धागा काढून घ्यायचा आहे वरती. अशा पद्धतीने बघू शकता. आता इथे पण आपल्याला एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची आहे आणि इकडे फिरवायचं आहे.
चला तर मग आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की कशा प्रकारे हे मोती लावायचे आहे. तर मी हे मोती इथपर्यंत लावून घेते आणि त्यानंतर परत इकडे तुम्हाला दाखवते कशा प्रकारे करायचं आहे ते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. ठीक आहे, म्हणजे आपलाही जास्त वेळ वायाला जाणार नाही. तर हे बघा असे इथपर्यंत मी हे लावून घेतलेत. आणि हे बघा आता इकडे पण आपल्याला काय करायचं आहे ना, एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची आणि परत जे आपलं हे फिरवून घ्यायचं आहे आपल्याला परत. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर हे बघा अशा प्रकारे हे आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. अजून एक बसेल इथे, तर तेवढा एक बसवून घेते. हे बघा अशा पद्धतीने. आणि इकडचा जो मोती आहे ना याच्यामध्ये आपल्याला हा धागा अडकून घ्यायचा आहे. तर आता हे अगदी छोटंसं झालेलं आहे. तर बघू शकता असं सुंदर असं हे आपलं जरदोशीचं वर्क इथे तयार झालेलं आहे. आता जेव्हा आपण पूर्ण असं बनवतो ना तेव्हा खूप सुंदर दिसतं. आता हे छोटंसं आहे, ठीक आहे, परंतु तुम्हाला एक आयडिया दिलेली आहे की ब्लाऊजला आपण कशा प्रकारे हे जरदोशीचं लोड स्टिच बनवू शकतो आणि त्या साईडने हे डिझाईन करायचं आहे आपल्याला. आता याचं मोत्याचं करू शकतो, कट्स पाईपचं करू शकतो किंवा शुगर बीट्सचं करू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हे वर्क जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सुंदर अशी एक कमेंट करा कशा प्रकारे तुम्हाला कुठला व्हिडिओ म्हणजे कसं वाटलं हे वर्क. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असेल एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.